तुम्ही म्हणजे देवासारखेच आम्हाला भेटले ना.
अच्छा.
देवासारखेच भेटले.
आता 5 महिन्यानंतर इन्सुलिन किती आहे तुमचं?
7 युनिटवर आले. 7, 7.
7 मिनिट.
7. म्हणजे जवळजवळ 20चं 7 युनिट इन्सुलिन झालं.
हम्म.
वडील
दिसली.
ठीक आहे. आता काय थोडंसं म्हणजे अगदी थोडीशीच राहिलेली हे मला वाटतं एक 15 एक दिवसामध्ये सगळं पूर्ण क्लिअर होऊन जाईल.
हा.
आणि सूज
अख्खी भरून आली, पण एवढंच भरायला जास्त वेळ लागला मला वाटतं आम्हाला जरा.
होईल होईल. शेवटी शेवटी थोडासा वेळ लागतो. मी म्हटलं ना थोडंसं पाणी सुटेल, पाणी थोडंसं आलेलं दिसतंय, पण ते काय काळजी करायची गरज नाही.
हां.
3-4 दिवस तसं होऊन पूर्ण होईल. सूजसुद्धा भरपूर होती, आता
हम्म.
हा, सूज होती ना, बोट
बरोबर.
सूज पण कमी झाली, चांगल्या प्रकारे कमी झाली.
केवढी झाली पूर्ण.
तर असं आता एक 15 दिवसामध्ये पूर्ण आहे ते चांगलं होईल. नमस्कार. आता तुम्हाला जे पायाला जखम झालेली होती, केव्हा झाली होती?
12-13 जुलैला झाला असेल, म्हणजे पाय मुरगाळा तेव्हा.
13.
अच्छा, म्हणजे पाय मुरगाळला आणि त्यावेळेसपासून चालू झालं.
त्या तिथून पुढे सुरुवात झाली.
बरं बरं. त्यानंतर काय केलं तुम्ही?
त्यानंतर चोळून, पाय चोळून घेतला ना.
पाय चोळून घेतला. पुढे?
जाऊ ते करायला.
नंतर तो पाय सुजला, त्यांना कणकण आली म्हणून मी दवाखान्यात नेलं.
बरं बरं.
आणि मग तिथं गेल्यावर ते डॉक्टर म्हणले सेप्टिक झाले, तुम्ही चोळायला नव्हतं न्यायला पाहिजे, म्हणजे शुगर असल्यामुळं.
अच्छा.
मग ते डॉक्टरांनी तिथं ट्रीटमेंट चालू केली, लगेच म्हणले ॲडमिट करावं लागेल.
बरं बरं. पुढे डॉक्टरांनी काय केलं मग?
मग नंतर हां, मग त्यांनी ते सोनोग्राफी, एक्सरे वगैरे काढायला दिलं. तर रिपोर्ट ते म्हणले रिपोर्ट अजिबात चांगले नाही आहे, तुम्हाला मोठ्या हॉस्पिटलला शिफ्ट करावं लागेल लगेचच्या लगेच म्हणले.
बरं.
ते पाण्यातून पाणी, पायातून पाणी यायला सुरुवात झाली लगेच डायरेक्ट.
हां. अच्छा.
ते तात्पुरते बँडेज गुंडाळून ते त्यांनी इम्पेरियलचा आम्हाला पत्ता दिला.
हां.
म्हणले इथलं तिथं म्हणले 1-1.5 तासात लगेच तुम्हाला हलवावं लागेल patient.
बरं बरं बरं.
मग तिथं घेऊन गेलो आम्ही लगेच.
हां.
तिथंही म्हणजे योगायोगाने डॉक्टर सगळे चांगले.
तिथं काय केलं त्यांनी?
त्यांचं म्हणजे ब्लड खूप कमी होतं, HB पार 5 पॉईंट होतं.
बरं. नाही, डॉक्टरांनी तिथं काय केलं पायासाठी?
तिथं म्हणले लगेच ऑपरेशन करायचा निर्णय घेतला ना लगेच, करंगळी काढावं लागेल म्हणले.
करंगळी काप करंगळी कापली आणि त्यानंतर पुढचं जे सेफ्टी झालं होतं ते काढलं.
हां, करंगळी काढावंच लागेल म्हणले. हां.
त्यानंतर काय म्हणले डॉक्टर?
मग डॉक्टर थोडे दिवस हे पाहू म्हणले, वाट पाहू. मग ते जर म्हणजे त्यांनी ते मशीन लावलं, ते पाणी त्यातलं खेचून घेण्यासाठी.
हां. पाणी खेचून घ्यायचं.
हां. आणि
पाणी खेचून घ्यायचं. आता मी ज्यावेळेस तुमच्याकडे आलो, साधारण किती जुलैला आलो मी?
तुम्ही ना 6 ऑगस्टला आले.
6 ऑगस्ट.
6 ऑगस्टपासून औषध चालू केलं.
तर 6 ऑगस्टला त्यावेळेस ते मोटर जखमाचं पाणी काढण्यासाठी लावलेली होती.
हां हां.
मग त्या मोटरचा किती खर्च होता प्रत्येक दिवशी?
5 दिवस, एक दिवसाला 2000 रुपये खर्च होता.
2000 रुपये.
हां, 5 दिवसात 10,000 रुपये जायचे.
2000 रुपये. तर मी यायच्या आधी किती दिवस झालं मोटर चालू होती ती?
ते मला वाटतं 20 तारखेला ऑपरेशन झालं
ते 2 हप्ते
हां
आणि मग आम्ही किती 26 का काय 26ला 27ला घरी आलो.
हां.
तिथपासून तेव्हापासून चालू होतं ते.
अच्छा, म्हणजे मी यायच्या आधी किती दिवस साधारण?
हां. 26, 26, 4, 30, 15 दिवस होतं जवळजवळ.
15 20
हां.
15 दिवस. आता मी आल्यानंतर आपण औषध चालू केलं, किती दिवसांनी मोटर बंद झाली ती?
झाले असं एक आठवड्याने मला वाटतं.
आठवडा.
एक आठवड्यानं मोटर ती बंद झाली आहे ना.
बंद झालं.
मग आता डॉक्टरनी काय सांगितलं होतं की समजा हे जखम जी आहे त्या जखमेसाठी पुढं काय करायला लागेल सांगितलं?
त्याचं ग्राफ्टिंग करण्याशिवाय पर्याय नाही डॉक्टर म्हणले होते.
ग्राफ्टिंग म्हणजे तिकडच्या मांडीचं कातड काढून इथं लावायचं.
हां. कातडं काढून तिथं लावायचं. हां.
तर त्यानंतर आपलं औषध चालू केलं.
हां.
आता औषध चालू करून जखम बऱ्यापैकी आत्ता आपण पाहिली की एकदम थोडीशी जखम राहिलेली आहे.
हो.
तर आता हे त्यावेळेस तुम्हाला इन्शुलन्स किती चालू होतं?
त्यावेळेस 15
त्यावेळेस बरंच होतं. 20 युनिट होतं, 20.
20 युनिट होतं.
20 20 युनिट होतं.
हां.
20 युनिट होतं. आता आज समजा ऑगस्टपासून आपण चालू केलं तर आता August, September, October, November, December, जानेवारी, साधारण एक 5 महिने झाले.
हं.
7
हं, 5
आता 5 महिन्यानंतर इन्शुलिन किती आहे तुमचं?
युनिटवर आले. 7 7.
7 युनिट.
7. म्हणजे जवळजवळ 20चं 7 युनिट इन्शुलिन झालं.
हं.
त्यावेळेस किती वेळ घेत होता?
एवढ्याच वेळा, 4 वेळाला,
4 वेळा.
4 वेळा.
तेव्हापासून 4 वेळाच. हां.
बरं बरं. म्हणजे ते 20चं जवळ 7 इन्शुलिन तुमचं झालं, कमी झालं त्यावेळेस.
हां. 5 दिवसाला इंजेक्शन लागायचं तेव्हा.
बरं. आता सध्या तुम्हाला कसं वाटतंय?
आता फ्रेश वाटतं.
आता वहिनी तुम्हाला म्हणजे हे आता जे जखम होती, आता हे जखम जी जवळजवळ आता 90% जवळजवळ जखम चांगली झाली, तर याबाबत तुम्हाला काय म्हणायचे?
हां हां, एकदम चांगला, म्हणजे औषधाचा फरक आहे. एवढं चांगला, हां, एकदम चांगला.
औषधाचा चांगला फरक म्हणजे असा फरक आता आपण चांगला अनुभव.
आम्हाला अनुभव आला त्याचा चांगला एकदम. सुरुवातीला आम्हाला पण म्हणजे वाटलं होतं विश्वास म्हणजे ठेवून म्हणजे हे करून पाहावं म्हणलं, पण त्यांनी सांगितलं त्यावेळेस आम्हाला पण वाटलं एवढी मोठी आपण रिस्क घेतोय आणि डॉक्टरनी ग्राफ्टिंग करायला सांगितलंय, कारण त्यांनी आम्हाला अपॉइंटमेंट घ्यायला सांगितलं डायरेक्ट.
हां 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 हां.
पण म्हणलं एवढा खर्च आम्हाला परवडणार नाही.
बरोबर.
त्यांनी 1 लाख रुपये खर्च सांगितला होता. पण म्हणलं आपण तळेगाव जनरल आमचा चालला होता विचार तिकडं न्यायचं ऑपरेशन म्हणजे ग्राफ्टिंग करायला.
हां. बरं बरं बरं.
पण हे तुमच्या ऑपरेशन त्या औषधाची ट्रीटमेंट चालू केली, म्हणलं हे तुम्ही नाही का म्हणले 8-10 दिवस जरा फरक पाहू.
म्हणजे हां
मग ते नंतर नंतर जरा फरक जाणवायला लागला आम्हाला, थोडा थोडा असं सुरकुतल्यासारखं वाटायला लागलं.
हां. बरोबर. हां. बरोबर.
मग आम्ही तिथून पुढे जरा विश्वास ठेवला, म्हणलं थोडे दिवस वाट पाहायला काय हरकत नाही.
म्हणजे तुम्हाला खात्री झाली की होईल चांगलं असं.
हां, मग ते म्हणलं वाट पाहायला.
आणि आज म्हणजे
आज आता पूर्णच खात्री पटली की ह्याने पूर्ण क्लिअर होणार.
पूर्ण खात्री. आता आपण व्हिडिओ सुद्धा यासाठीच बनवतोय की असे बरेचसे patient आहेत त्यांचा विश्वास बसला पाहिजे.
हां, बरोबर.
आणि ते चांगलं आहे कळायला पाहिजे. त्यांचं जसं तुमच्या नशिबानं तुमचं चांगलं झालं तसंच त्यांचंसुद्धा चांगलं व्हावं यासाठी आपण हा व्हिडिओ बनवून म्हणजे लोकांना कळालं तर लोक लक्षात येईल हे चांगलं आहे आणि हे औषध आपण घेऊया.
हां, बरोबर आहे. हां.
तर असं आपला अंटास डी आणि अंटास टीनं चांगल्या प्रकारे तुम्हाला फरक झाला. आता हे सुद्धा 15-20 दिवसामध्ये पूर्ण तुमचं बरं होईल.
आणि ते ग्रीन टी किती दिवस चालू ठेवायचं का? ते पण चालू आहे का?
ग्रीन टी जे आहे ते साधारण एक महिना आपण चालू ठेवून नंतर बंद करू आपण ते.
हां का?
आणि डी जे आहे ते डी चालू ठेवू थोडं, अजून एक 2-3 महिने घेऊ. पूर्णपणे तुमचं इन्शुलन्स ज्यावेळेस बंद होईल त्यावेळेस मग ते आपण बंद करायचं. आता हे तुमचे वडील ना? नमस्कार बाबा. आता हे तुमच्या मुलाला आपण जे औषध दिलं तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
डॉक्टरांच्यापेक्षा बी हे पुढची स्टेप एकदम झाली ना.
बरोबर, हां,
कारण डॉक्टरांना जे साध्य नव्हतं आणि त्यांनी जे आतापर्यंत लाखो रुपये घेतले असते तर ते एकदम कमी खर्चामध्ये झाले एकदम.
बरोबर. कमी खर्चामध्ये आणि डॉक्टरकडं बरं होईल असं वाटत होतं तुम्हाला?
नव्हतंच वाटत, वाढत गेलं असं.
वाढत गेलं असतं ते. आणि आज तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल?
आज म्हणजे 99% खात्री झाली ना की ही जखम लवकरात लवकर आता किती राहिली, रुपयातली फक्त 4 आणे बी नाही राहिली ना.
4 आणे पण नाही राहिले.
हां,
म्हणजे याबद्दल आता तुम्हाला काय म्हणायचे?
की म्हणजे तुमची जी औषधं आणि गोळ्या आहेत ते सक्सेसफुल 100% त्याचा फरक जाणवतो आता.
फरक जाणवतोय.
तर तुम्ही म्हणजे देवासारखेच आम्हाला भेटले ना, देवासारखेच भेटले.
अच्छा, हां.
आणि तशीच त्या मुलाची सुद्धा ते जखम तुम्ही पाहिलेली आहे, तर ते सुद्धा असे जखम.
दुसऱ्या मुलाचं सुद्धा आपण पाहिलेलं आहे, फोटो काढलेले मी, त्यांनासुद्धा देऊ, यांच्यासारखंच त्यांचंसुद्धा पूर्ण बरं करू.
हां.
धन्यवाद.